नम्रता, माझ्या घरातली मुलं कधीच घरातलं खात नाही, त्यांना कायम हॉटेलचीच पनीरची भाजी आवडते, असे कमेंट्स मला आलेले आहेत. तर आज त्याच कमेंटला रिस्पॉन्स करण्यासाठी मी तुम्हाला कढाई पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही म्हणत असाल की तुझ्याकडे हे नवीन भांडं कुठलं आलं?
तर नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, माझ्याकडे the Indus valley या ब्रँडकडनं आलेले आहे काही कुकवेअर. ते काय काय आहे ते पाहण्यासाठी तुम्ही माझ्या बॉक्समधला आता मी जे काही काढणार आहे ते नक्की बघा. तर सर्वात आधी हातामध्ये आलेलं आहे काही बुकलेट्स आणि त्यानंतर आलेलं आहे काही स्पॅच्युला. तर आता हे सगळं तर ठीक आहे. त्यानंतर आपली भांडी इतक्या लांबून आलेली आहे ते प्रोटेक्ट करण्यासाठी मोठं असं बबल रॅप होतं. आता मंडळी, माझ्या हातात जे आहे ना ते ट्री स्टील कढाई आहे विथ लीड, तर 26 सेमीची आहे, सँडविच बॉटम आहे. हे सगळं वाचल्यानंतर ते असेल कसं आतमध्ये हे बघण्याची माझी उत्सुकता प्रचंड प्रमाणात वाढली होती. मंडळी, बॉक्स तर ऑसम आहे, पण त्यामध्ये असलेली ही कढाई बघून तर मी पूर्णपणे पिघळले. माहिती आहे, प्रत्येकाच्या किचनमध्ये असं काहीतरी असावं हे आपल्याला नेहमी वाटत असतं आणि सध्या ट्रेंड आहे, बट ट्रेंड हे फक्त चांगल्याच गोष्टीचं असतं हां, हे मात्र लक्षात ठेवा. कढाईबरोबर ही मिळालेली जी लीड आहे ना त्याला खूप चांगलं असं होल्ड करण्यासाठी नॉब आहे आणि ते सगळं खूप सुंदर आहे, बघूनच मला खूप भारी वाटलं. बरं, आता हे वर्क कसं करतं ते पण आपण बघणारच आहोत. तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल नम्रता तू प्रमोशन करते, बट प्रमोशनसुद्धा नम्रता फक्त चांगल्याच गोष्टीचं करते, तुम्हालाही माहिती आहे. तर मंडळी, तेवढंच नाही हां, तर आपल्या बॉक्समध्ये ना अजून एक खूप मस्त अशी ऑसम गोष्ट आहे, ती म्हणजे पहिला आला स्पॅच्युला. तर मंडळी, ती म्हणजे शिवचरणला आवडणारा दोशी तवा. मी दोशी का म्हणत असेल, कारण तो नेहमी दोशाला दोशी म्हणतो. तर मंडळी, हा दोशाचा तवा आहे, विडांचा तवा आहे. तर आता चांगल्या लँग्वेजमध्ये म्हणायचं ठरलं तर कास्ट आयरनचा हा पॅन आहे. तर हा विड्यांचा तवा इतका मस्त आहे ना, ह्याला वापरायचं म्हणजे खूप सोपं आहे. काय नाही, फक्त स्क्रबरने वॉश करायचं, त्यानंतर त्याला टॉवेलने पुसून घ्यायचं, थोडंसं त्याच्यामध्ये तेल लावायचं आणि तुमचा तवा तयार आहे डोसा बनवण्यासाठी. तर हा असा जवळून लूक आहे मंडळी. हां, जर तुम्हाला ही भांडी पाहिजे असेल ना किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला इंडस व्हॅलीचं कुठलंही प्रोडक्ट पाहिजे असेल, त्यांच्याकडे कुकर आणि बरंच काही अवेलेबल आहे, तर तुम्ही माझं कुपन कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 12% डिस्काउंट मिळणार आहे. तर माझं कुपन कोड म्हणजे नम्रता 12, नम्रता 12, हे मी तर डिस्प्लेवरती लावलेलंच आहे, तुम्हाला दिसतच असेल वरती कॉर्नरला. तर मंडळी, हे कोड वापरून तुम्ही 12% डिस्काउंट एन्जॉय करू शकता आणि खूप मस्त आहे हा. तर मी पहिला याला वॉश करून घेतलेला आहे कढाईला. चला तर मग, नवीन कढाई आहे, नवीन कढाईमध्ये काहीतरी चांगलंच झालं पाहिजे. मग झटकीपट होणारी म्हणजे कढाई पनीर, ती पण हॉटेलसारखी. हां, आता ही हॉटेलची रेसिपी आहे हां, मी बिलकुल यूट्यूबची रेसिपी फॉलो करत नाही, मी स्वतःच हॉटेल इंडस्ट्रीची आहे, त्यामुळे मला हे सोपं जातं. तर मंडळी, काही बेडगी मिरची मी भिजत घातली होती गरम पाण्यामध्ये, 5 ते 7 काजू, अद्रक, लसूण, टमाटर आणि कांदा हे सगळं मी व्यवस्थित एकदम एकदम प्लेन असं पेस्ट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बटरी पेस्ट आपण केलेला आहे, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 3 मिरे, 3 लवंग आणि थोडीशी दालचिनी टाकली आहे आणि आपलं जे पेस्ट तयार केलं होतं ना ते टाकलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकताय. फक्त आपले जे काजू आहे ना ते छान 2 ते 3 तास पाण्यात भिजलेच पाहिजे आणि बेडगी मिरची म्हणजेच काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची म्हणू शकतो आपण, ते सुद्धा पाण्यामध्ये भिजलेले पाहिजे. तर तुम्ही एकदम हॉटेलसारखी टेस्टी आणि अशी सुंदर अशी भाजी करू शकताय. बरं, आता त्यामध्ये आपण काय टाकलेलं आहे, लाल मिरची किंवा आपली कोल्हापुरी मिरची किंवा तुमच्याकडे अंबारी कुठलीही मिरची असेल, लाल तिखट असेल ते टाका. पुन्हा पनीरचा जो 10 रुपयाचा मसाला येतो ते टाका. त्यानंतर मस्तपैकी हळद आणि मीठ, या व्यतिरिक्त मी काहीच वापरलं नाही आहे ना, म्हणजे लिटरली गरम मसाला वगैरे काहीच वापरायची गरज नाही आहे. कोल्हापुरी मसाल्यामध्ये आपलं ते सगळंच काही अवेलेबल असतं. जर तुमच्याकडे कोल्हापुरी नसेल तर लाल मिरची पावडर आणि गरम मसाला आणि पनीरचा मसाला टाका. त्यानंतर खूप छान असं खरपूस तेल वगैरे सुटेपर्यंत आपण छान फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं मंडळी. तर मंडळी त्यानंतर मी जे काही ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे आणि लगेचच मी त्याच्यामध्ये पनीरचे क्यूब आणि पनीर असं क्रश करून टाकलेलं आहे. म्हणजे आपली एकदम मस्त असं मऊ लुसलुशीत अशी पनीरची भाजी होणार आहे हॉटेलसारखी. आपल्या सर्वांना असं माहितीच आहे की ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये आपण स्वयंपाक केला की आपल्याला ते शरीरासाठी हानिकारक आहे. त्याचमुळे सध्याला तुम्हाला माहिती असेल की बरेच लोक हे स्टीलचे भांडे वापरतात. म्हणून इंडस व्हॅली हे इंडियाचं नंबर 1 हेल्थी कुकवेअर ब्रँड आहे. त्याच्यामध्ये नो हार्मफुल केमिकल असतात, त्याचबरोबर लाँग लास्टिंग आहे. जरी महाग असलं तरी ते थोडे लाँग लास्टिंग असतात. त्याचबरोबर मंडळी 100% सेफ आहे, टॉक्झिन फ्री आहे आणि असं त्यांनी क्लेम केलं आहे की यांच्यामध्ये जर आपण स्वयंपाक केला ना की हे आपल्या स्वयंपाकाची चव इन्हान्स करतं. तर आता मी खाल्ल्यावर तुम्हाला नक्कीच सांगेल की कशी चव झालेली आहे, कारण की मलाही कुक करत असताना, जेवण बनवत असताना खूप मजा आली, कारण की अजिबात हे स्टील जरी असलं तर अजिबात खाली काहीच चिटकत नव्हतं. तर मंडळी मी या सगळ्या प्रोडक्टची लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तितकंच नाही तर तुम्ही इंडस व्हॅलीच्या ब्रँडचे कुठलेही प्रोडक्ट घ्या आणि माझं कुपन कोड वापरा नम्रता 12, तुम्हाला 12% डिस्काउंट, 12% डिस्काउंट मिळणार आहे. मी तर लवकरच चपातीचा तवासुद्धा घेणार आहे आणि ते पण माझाच कुपन कोड वापरून, कारण माझ्याकडे चपातीचा तवाच नाही आहे. आणि त्यांचे मी प्रोडक्ट चेक केले तर एवढे मस्त होते ना आणि स्वस्त पण होते. तर मंडळी माझी भाजी तर या ठिकाणी तयार आहे पनीरची, सेम हॉटेलसारखी. हां, फक्त यामध्ये आपण क्रीम ॲड केलेलं नाही आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये क्रीम ॲड केलं की परफेक्टली हॉटेलची जी रेसिपी असते सेम होणार आहे. तर जरी क्रीम नसेल ना मंडळी तरीसुद्धा ही भाजी जशाच तशी लागते हॉटेलसारखी. त्यामुळे तुमचे मुलं कधीच बाहेरचं जेवण मागणार नाही. मग ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हां, अजून व्हिडिओ पुढे आहे बरं का, इतकंच नाही आहे, कारण झालेला हा पसारासुद्धा मला आवरायचा आहे.
आता पनीरची भाजी म्हटल्यानंतर वैष्णवी काय एका चपातीऐवजी दोन खातेच खाते. तर म्हणजे इथे बघा 3 ते 4 लेअर एकदम सुंदर सुटलेले आहेत चपातीचे. तर तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच की मी चपाती कशी करते, कारण की आज इतकी गडबड होती ना आणि सध्या ना वातावरण इतकं खराब झालेलं आहे ना, खराब नाही म्हणता येणार की वातावरण बदललं आहे आणि त्यामुळे आलेली सर्दी, खोकला आणि ताप प्रत्येकाला. आणि आता सध्याला सुद्धा माझा गळा इतका दुखतो आहे ना, पण ठीक आहे. वैशूला शाळेला पाठवायचं आहे. वैशूच्या बेडरूममध्ये लॉफ्टवर असलेला जो पसारा तुम्हाला दिसतोय ना, तो इथे राहणारा जो मुलगा होता ना त्याचा आहे. तर चला आता वैशूला शाळेत ड्रॉप करून आम्ही रिटर्न आलेलो आहोत आणि आता
वैशूला शाळेतनं ड्रॉप करून आले आणि आता शिवचरणला झोपी घातलेला आहे. तर पटकन घरातला जो काही पसारा झालेला आहे तो आवरून घेते.
शिवचरण बरोबर ना महत्त्वाच्या कामाच्या वेळी उठत असतो. आता हे बॉक्सेस आहे ना त्याच्या बड्डेचे आहेत. तुम्हाला माहिती आहे की माझा बड्डे व्लॉग काय मी तो उद्या किंवा परवा पोस्ट करेल. खूप सुंदर व्लॉग आहे, पण त्याच्यामध्ये इतकी क्रिएटिव्हिटी आहे ना, कारण मी एका दिवसात भरपूर गोष्टी केल्या, त्या सगळ्या तुमच्यापर्यंत व्यवस्थित टाकायच्या आहेत, मला पोहोचवायच्या आहेत, म्हणून मी थोडा वेळ घेते आहे. तर पटकन बॉक्स मी डंप करून आले खाली आणि पटकन घरामध्ये आले, कारण शिवचरण उठला की मग माझा काही गेम होणारच आहे. घरामध्ये पसारा भरपूर उडालेला आहे, कारण कालच त्याचा वाढदिवस झाला आणि आपल्यावरती व्हिडिओ पण पोस्ट करायचा होता, कारण की इंडस व्हॅलीचे प्रोडक्ट गेल्या 5-6 दिवस झाले आलेले होते, त्यांचे पण कॉल्स सारखे येत होते. तर म्हटलं ठीक आहे. आणि बड्डेनंतर जो दिवसभराचा पसारा उडालेला असतो ना घरामध्ये, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तरी आपण घरामध्ये काहीच केलं नव्हतं. किचन कट्टा पूर्ण क्लीन केला आणि स्वयंपाकाची भांडी वगैरे आधीच घासून घेतली होती, त्यामुळे भांडी काय नव्हती. फक्त वैशूच्या जेवायचं ताट, माझं ताट आणि इंडस व्हॅलीचं हे भांडं मी तुम्हाला क्लीन करून दाखवत आहे. कारण मंडळी असं म्हणतात की स्टीलच्या भांडीला एकदम चिकटलेलं असतं, तर बघा काहीही चिकटलेलं नाही आहे.
इंडस
व्हॅलीने क्लेम केल्याप्रमाणे की टेस्ट ही एन्हान्स करते, तर मला स्वतःला विश्वास येत नाही की खरंच इतकं यम्मी पनीरची भाजी झाली होती ना. खरं सांगते, एक वेळा तुम्हीसुद्धा ती भाजी ट्राय करून बघा. आणि मला वाटते शक्यतो आता आपल्या मुलांना किंवा आपल्या घरच्यांना जर हेल्दी कुकिंग आपल्याला द्यायचं असेल, हेल्दी लाईफस्टाईल द्यायची असेल, तर आता सुरुवात करायलाच पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये केमिकल आहे, पण ॲटलिस्ट आपण जे स्वयंपाक बनवतोय ती तरी वस्तू चांगली असायला पाहिजे. आता तुम्हाला हा विचार पडला असेल की नम्रता तुला हे वस्तू मिळाले म्हणून तू सांगते, पण मंडळी तुम्हाला जे म्हणजे जुने व्लॉग बघतात त्यांना पण माहिती आहे की माझ्याकडे स्टीलची कढाई ऑलरेडी आहे. तर तरीसुद्धा मी हे प्रोडक्ट प्रमोट करते आहे, कारण की हे प्रोडक्ट ॲक्च्युअलमध्ये चांगले आहेत इंडस व्हॅलीचे आणि तुम्ही गुगलवरती सुद्धा चेकआउट करू शकता. आणि प्लस मी जे घेतलं होतं ते मला 1,500ला मिळालं होतं, त्यामध्ये कुठलाही डिस्काउंट मिळाला नव्हता. मी मार्केटमधून घेतलं होतं, पण इंडस व्हॅली आपल्याला डिस्काउंट देत आहे 12% जर तुम्ही माझं कुपन कोड वापरला तर.
बाळा माझा
Two. Hi.
Hi everyone.
I.
O
I.
O.
I.
माझ्या बाळाची झोप अगदीच फक्त अर्धा ते पाऊण तासच असते. त्याच वेळात मला बऱ्याच गोष्टी आवरून घ्यायच्या असतात. प्रत्येक आईला माहिती असते ना की आपलं बाळ कधी उठणार आहे, म्हणून मी पहिला बाहेरचे आणि किचन कट्ट्याचं काम करून घेतलं. झाडू तर काय एवढ्या खोल्या झाडाच्या असतात, त्यामुळं मला माहिती आहे की तोपर्यंत तो उठणारच आहे. तर अशा पद्धतीने बघा सगळं घर चकाचक झालं आहे, फक्त एक वेळा मॉप मारून घ्यायचं आहे. तर मी बहुतेक वैशूला शाळेतून आणल्यानंतरच मॉप मारेल. आणि सकाळी तसा मी खरंच मारला नाही. आज लोकं म्हणतात की संध्याकाळी मॉप मारू नये, पण काही नाही होत. शेवटी घरामध्ये लहान बाळ आहे म्हटल्यानंतर इकडचं तिकडे काम होतंच. तर शिवचरणला मी ही गिफ्ट घेतलेलं होतं, 2500चं आहे. 250 किलोपर्यंत हे वजन सहन करतं आणि त्याचे बाबा रोज त्याला संध्याकाळी घेऊन ह्याच्यावरती खेळतात. त्याची पॅन्ट इग्नोर करा, तो उठला आणि डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन सुसू करून आला.
Thank you.
Thank you. खेळा.
Welcome.
खेळा खेळा, मी व्हिडिओ. ये ये छान छान.
ते
कोण आलं? कुठे आलास तू? कुठे आलास तू?
Chocolate ice cream.
आ?
Chocolate ice cream.
कुठे आलाय?
Bike.
आ?
Bike.
आ? कुठे आलास तू?
Bike.
तर मंडळी आता फायनली मी आणि शिवचरण घरातलं सगळं आवरून आलेलो आहोत वैष्णवीला पिकअप करण्यासाठी. आणि आजचा व्लॉगसुद्धा मी इथेच एंड करणार आहे. पण शेवटीला मी सांगते, जर तुम्हाला इंडस व्हॅलीच्या म्हणजे कुठलाही प्रोडक्ट घ्यायचा असेल तर तुम्हाला 12% डिस्काउंट मिळणार आहे. जरी घ्यायचं नसेल तर एक वेळा जाऊन प्रोफाईल चेकआउट करा आणि पाहिजे असेल तर माझं कुपन कोड वापरून तुम्ही परचेस करू शकता. चला तर मग भेटूया लवकरच.